व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील आपण सर्व सन्माननीय, मी मनोहर मंडवाले, कल्याण इथून. कवितेचं शीर्षक आहे सुखाची हाळी. आलास ना, आलास ना, आता कोसळ जरा शहाण्यासारखा. आलास ना, आता कोसळ जरा शहाण्यासारखा. लय दिसांनी बघतोय तुझं सावळ्या घनांचं हे घनगर्द रूप. गेल्या हंगामी पण तू अशीच ओढ लावलेली, गेल्या हंगामी पण तू अशीच ओढ लावलेली. निदान या बारी तरी शिवारांमधून लहरू दे हिरवं धान, होऊ दे समदा आबादानी. पेपरातल्या त्या फासाबिसाच्या बातम्या थंड करतात रे जीवाला. पेपरातल्या त्या फासाबिसाच्या बातम्या थंड करतात रे जीवाला. पण एक सांगतो, हात नाही टेकले बा आम्ही. पण एक सांगतो, हात नाही टेकले बा आम्ही. लढू, जीवा पार लढू, घामच काय रगत बी गाळू. फकस्त तुझी मेहरबानी हवी आहे गड्या, फकस्त तुझी मेहरबानी हवी आहे गड्या. जित्राबांचा पोळा सुना सुनाच न जावो रे. बाप्पाचं स्वागत बी ढोल बाजासंग होऊ दे, अन दसऱ्याला लुटू दे सोनं बहराचं. तुझ्या भरल्या सरींचे अश्व उधळू दे चौखूर, पण तुझी ती बेभान ढगफुटी नकोय बरं बा, पण तुझी बेभान ढगफुटी नकोय बरं बा. धाड धाड करत तू डोंगर दऱ्यात कोसळतोस ना, वाटतं तो भोळा त्रिनयनी तांडव करतोय. गाव कुसांवर तू रुमझुम रुमझुम बरसतो ना, त्या कान्ह्याच्या बासरीचे सूरच जसे झरारतात. राजाच ना तू, राजाच ना तू, मग हो वाऱ्यावर स्वार. दूर पहाडांवर तू नागडा नाचतोस ना, समेवर आलेल्या मोरावानी भासतो बघ मला. झाडा झाडोऱ्यातून सनान भिरारतोस ना, माझ्या रकमेचा रुसवा दिसतो बघ तुझ्यात. तू असाच भिरभिर, तू असाच भिरभिर, दाही दिशांना चिंब कर. पाखरांच्या ओठून येऊ दे सुखाची हाळी, पाखरांच्या ओठून येऊ दे रे सुखाची हाळी. अन भेगाळलेल्या त्या काळ्या आईच्या उदरातून तरारू दे हिरवे कोंब सृजनांचे, तरारू दे हिरवे कोंब सृजनांचे, तरारू दे हिरवे कोंब सृजना.